केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या महत्त्वाकांक्षी ऑक्सीजन बर्ड पार्कचा लोकार्पण समारंभ 28 सप्टेंबरला होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम दुपारी 12 वाजता जामठा क्लोव्हर फील्ड येथे होईल. 14.32 कोटींचा हा प्रकल्प 20 एकर क्षेत्रफळात आहे आणि 8104 प्रकारच्या वनस्पतींनी समृद्ध आहे, ज्यात पक्ष्यांसाठी विशिष्ट फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. या उद्यानात विविध सुविधांचा समावेश आहे, जसे की food court, jogging track, watch tower आणि मुलांसाठी क्रीडा क्षेत्र. जांभळे, आंबा, पेरू, बेल आणि चिंच यासारख्या फळांचे झाडे पक्ष्यांसाठी संरक्षित आहेत. उद्घाटनाला खासदार श्यामकुमार बर्वे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासारख्या मान्यवरांचा समावेश असेल.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.